तालुका, या तालुक्यामध्ये सातत्यानं अशा गोष्टी वारंवार घडत आहेत. मोहोळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा मोहोळ ग्रामपंचायत होती, कितीतरी वर्ष लागले या तालुक्याचं ठिकाण असताना सुद्धा या ठिकाणी नगरपंचायत होण्यासाठी गेली वीस वर्ष या तालुक्यातल्या शहरातल्या लोकांना मागणी करावी लागली. पण दुर्दैव एवढं तालुक्याचं मोठं आहे की या महाराष्ट्रामध्ये अनगर नगरपंचायत फक्त दोन ते तीन महिन्यामध्येच झाली. मी माझे वडील नागनाथ क्षीरसागर या विधान दोन हजार एकोणीसला उमेदवार म्हणून इथून लढले. लो विधानसभेला या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आले. महायुतीचं सरकार यायच्याऐवजी महाविकास आघाडी सरकार आले. आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री झाले. त्यांना मी दोन हजार एकवीसलाच या तालुक्यातील सर्व प्रश्नांची जाण, तेही महाविकास आघाडीमध्ये होते पण सातत्यानं ते तालुक्यातल्या चुकीच्या निर्णयाच्या पाठीशी उभे राहत होते की मोहोळमध्ये नरखेड, पेनूर, कामती, कुरुल हे बहुसंख्य लोकसंख्येची गाव आहेत. या ठिकाणी नगरपंचायतची आवश्यकता होती, पण या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना आजी आणि माजी काहीच पडलेलं नाही. यांना यांच्या अनगर भागाचंच भलं करण्यामध्ये यांचं आत्ता दोन हजार एकवीस साली मी सब रजिस्टर ऑफिसची मागणी तत्कालीन मुख्यमंत्र्याकडे केली होती. त्यावेळेस त्यांनी याच्यावरती शेरा मारला होता की तात्काळ या संदर्भात कारवाई व्हावी. आता नगरपंचायत संबंधीचे जे पत्र माझ्याकडे आहेत ते पत्र मी तुम्हाला सर्वांना देतो. त्यावेळेस मी कुरुल, कामती, पेनूर या ठिकाणी नगरपंचायत का हो त्यावेळेसच्या आमदारांना हे माहीत नाही का? ह्या सर्व फायली मुख्यमंत्री कार्यालयात होत्या. ह्या सर्व फायली जागेला थांबवून यांची कुठलीही मागणी नसताना मागून ना अनगरचं सब रजिस्टर केलं. रजिस्ट्रारचं ऑफिस करताना आठ हजार पाचशे दस्त हे वर्षभरामध्ये क्रॉस झाले पाहिजेत, पण आपल्या मोहोळ सब रजिस्टर ऑफिसला साडेसहा हजार पण क्रॉस झाले नाहीत आत्तापर्यंत. काय आवश्यकता होती? ही आवश्यकता कामतीलाही नव्हती, पण कामती, मिरी, आरबळी, यंकी, गोडेश्वर हे मोहोळपासून चाळीस किलोमीटर लांब आहेत. भौगोलिकदृष्ट्या त्या लोकांना इकडे येणं सोयीचं नाही आहे, त्यामुळं ही मागणी आम्ही केली होती. खरं तर या तालुक्यामध्ये खराय करायचीच गरज आहे तर नगरपंचायत करण्याची गरज आहे. पेनूरला नगरपंचायतची आवश्यकता आहे, कामतीला आवश्यक, कुरुलला आवश्यक, नरखेडला आवश्यक. अनावश्यक कार्यालय या तालुक्यात आणायची, सरकारचा तुमचा आमचा पैसा बर्बाद करायचा, या तालुक्यातील आजी माजी आमदारांनी हे थांबवावं. अन्यथा आता मोहोळ तालुक्यातील जनता ही सुज्ञ झाली, तुम्हाला खुर्च्यातून खाली खेचल्याशिवाय थांबणार नाही. झालेल्या लोकसभेत लोकांनी दाखवून दिलंय, तरीसुद्धा यांची मस्ती जिरत नाही, मुजुरी जिरत नाही. माझी या ठिकाणी सर्व तालुक्यातल्या जनतेला मागणी आहे की जे आवश्यकता आहे अशीच कार्यालय या विधानसभेत आणि लोकस मोहोळ तालुक्यात झाले पाहिजे. अनावश्यक कार्यालय करून जनतेला वेठीस धरण्याचं व शासनाला खर्चाला वेठीस धरण्याचं काम या दोन्ही लोकप्रतिनिधींनी करू नये.
एकंदरीत या सगळ्या
नुकतंच मोहोळमध्ये एक नवीन अप्पर तहसील कार्यालय जे अनगरला मंजूर झालं त्याच्या विरोधामध्ये आज तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे, तीव्र भावना या जनसामान्य नागरिकांच्या आहेत. खऱ्या अर्थानं या मोहोळच्या भौगोलिक परिस्थितीचा जर अभ्यास केला तर हे खऱ्या अर्थानं अप्पर तहसील कार्यालयाचं गरज हे कामती किंवा कुरुल या ठिकाणी होती. या ठिकाणी येनकी, आरबळी, मिरी, वटवटे, जामगाव आणि घोडेश्वर जे गाव आहे त्या सगळ्या भागाला जोडण्यासाठी कामती किंवा कुरुल या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालयाची गरज होती. मात्र या ठिकाणी केवळ नेत्यांना अंधारात ठेवून, मंत्र्यांना अंधारात ठेवून या सरकारला फसवत या ठिकाणी अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय मंजूर झाले त्याच्या विरोधामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सरचिटणीस असलो आणि ते युतीमध्ये जरी असले तरी या ठिकाणी तालुक्यामध्ये जे एकाधिकारशाही चालू आहे, या तालुक्यामध्ये सामान्य नागरिकांच्या वरती जे अत्याचार चालू आहे, सामान्य नागरिकांना अंधारात ठेवून सगळी कार्यालय एकाच बाजूला माड्याच्या बाजूला घेऊन जाण्याचं जे कारस्थान चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी रस्त्यावरती आलो आहे. सगळ्यांनी आम्ही आमच्या राजकीय भूमिका बाजूला ठेवून सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्रित येत या आंदोलनामध्ये आम्ही सहभागी होण्याची भूमिका घेतली. या तालुक्यामध्ये हजारो लोक आज रस्त्यावरती उतरलेली आहेत की या ठिकाणी हे अनगरचं जे अप्पर तहसीलदार कार्यालय आहे ते तातडीने स्थगिती झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका मी आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे परवा दिवशी मांडली. उद्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी भेटण्यासाठी वेळ दिलेली आहे. आम्ही या ठिकाणी त्यांना पूर्ण माहिती या ठिकाणी भौगोलिक परिस्थितीचा आढावा आम्ही त्या ठिकाणी देणार आहे आणि त्यांना मागणी करणार आहे की या तालुक्याच्या हिताचा जो निर्णय आहे, या तालुक्याच्या सामान्य माणसाच्या हिताचा जो निर्णय आहे तो निर्णय या ठिकाणी करा. अनगरला जे अप्पर तहसीलदार कार्यालय मंजूर झाले ते तातडीनं स्थगित करा आणि या तालुक्याचा भौगोलिक सर्वे करून परत एकदा कामती किंवा कुरुल या ठिकाणी जे अप्पर तहसीलदार कार्यालय मंजूर करा अशा पद्धतीची मागणी आम्ही सर्वपक्षीय नेते, सर्वपक्षीय शिष्टमंडळ आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा अजितदादा पवार साहेब यांच्याकडे करणार आहे. या सगळ्या लढ्यामध्ये सगळं सगळ्या पक्षाचे नेते आहेत, मात्र जनहित शेतकरी संघटना असेल, लहुजी शक्ती सेना असेल, वेगवेगळ्या संघटना मंडळ असतील, मोठ्या ताकदीनं या सगळ्या लढ्यामध्ये आलेले आहेत. हजारो लोक आज रस्त्यावरती उतरलेत. अशा पद्धतीचे जर कार्यालयाला स्थगिती मिळाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन मोहोळ तालुका पुन्हा एकदा हातामध्ये घेईल आणि सगळ्या टोकाचा संघर्ष करावा लागला तरी चालेल, मात्र भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून या सगळ्या सर्व पक्ष नेत्यांच्या सोबत आम्ही तो लढा लढायला तयार आहे. मात्र या सामान्य तालुक्यावरती, या सामान्य माणसांवरती अन्याय होऊ देणार नाही अशा पद्धतीची आमची भूमिका आहे.